चॅनलवरती स्वागत आहे आपल्या सर्व महिलांचं. या ठिकाणी पहा, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून श्री गृह उद्योग महिलांसाठी घेऊन आलेला आहे घरी बसून काम करण्याची संधी. महिलांना थेट सरकारमान्य कंपनीच्या माध्यमातून कच्चा माल घरी देण्यात येणार आहे आणि या कच्च्या मालापासून तुम्हाला पक्का माल, तयार माल कंपनीला पाठवायचा आहे आणि याचं पेमेंट तुम्हाला कंपनी करणार आहे. पहा, बऱ्याच महिला जॉईन होत आहेत, अनेक फोन कॉल्स येत आहेत. तुम्हाला हे काम करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. काम काय आहे हे जाणून घ्यायचं आहे आणि जॉईन करायचं आहे. बऱ्याच महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. ही जी संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे श्री गृह उद्योगाच्या माध्यमातून महिलांना, तर या संधीचा त्या फायदा घेत आहेत, लाभ घेत आहेत. तुम्ही देखील लाभ घ्या. यामध्ये तुम्हाला घरबसल्या काम मिळणार आहे, कुठेही जायचं नाही. वयाचं, शिक्षणाचं आणि वेळेचं कोणतंच बंधन नाही. तुमच्या वेळेनुसार काम करायचं आहे आणि दिवसातून 2 ते 3 तास काम करून 8 ते 10 हजार पगार तुम्ही करू शकता, कमवू शकता. चला तर मग कॉल करा. आणि आणखीन एक महत्त्वाची सूचना, चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच कामासंदर्भातले अपडेट आपण आपल्या चॅनलवर पाहत असतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.